आज दिनांक सहा बारा दोन हजार चोवीस म्हणजेच भारतरत्न क्रांतीसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन भारतभर साजरा करण्यात येतो. त्याच अनुषंगाने तेरणा साखर कारखान्याचे माध्यमिक व उच्च माध्यमिक प्रशालेत विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन साजरा करण्यात आलेला आहे. <clears throat> Terna माध्यमिक उच्च माध्यमिक प्रशाळा, ढोकी, तालुका जिल्हा धाराशिव या ठिकाणी अतिशय आनंदी वातावरणात हा कार्यक्रम या प्रशालेच्या वतीने अतिशय आनंदाच्या वातावरणात घेण्यात आलेला आहे. माध्यमिक व उच्च माध्यमिक प्रशालेत विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिनानिमित्त कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमात प्रथम प्रतिमेचे पूजन करून धाराशिव जिल्हा सत्र न्यायालयाचे ॲडव्होकेट राजू कसबे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर सर्व शिक्षकांनी महामानवास अभिवादन केले व धाराशिव जिल्हा सत्र न्यायालयाचे ॲडव्होकेट राजू कसबे यांचा तेरणा माध्यमिक व उच्च माध्यमिक या शाळेने शाल, श्रीफळ व पुष्पहार घालून शाळेच्या वतीने त्यांचे स्वागत केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री जनार्दन सुरवसे सर यांनी केले. प्रस्ताक प्रास्ताविकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनचारित्र्याचा परिचय करून देण्यात आला. त्यानंतर ॲडव्होकेट राजू कसबे यांनी घर घर संविधान या उपक्रमाअंतर्गत संविधान व त्यातील प्रशिष्ट कायदे व त्याचे महत्त्व याविषयी परिपूर्ण या विषयावर मनोगत व्यक्त केले. संविधान हे बाबासाहेबांची अमूल्य अमूल्य देणगी आहे. त्याचं संवर्धन होणं गरजेचं आहे आणि त्या संवर्धन आणि त्या मार्गाचा अवलंब केला पाहिजे. ज्या ज्या लोकांनी आत्तापर्यंत अवलोकन केले ते तर जीवन यशाचे शिखरावर जाऊन बसलेले आहेत आणि ज्यांनी अवलोकन करण्याची गरज आहे अवलोकन करतील तेही शिखर गाठतील असे त्यांनी त्यांच्या वकिली शैलीत नमूद केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री राऊत सर तर आभार प्रदर्शन श्री चौरे सर यांनी मानले. या प्रसंगी या तेरणा माध्यमिक व उच्च माध्यमिक प्रशालेचे शिक्षक वृंद व शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठे संख्येने उपस्थित होते. या अनुषंगाने या महाराष्ट्र न्यूजने जे आपल्यासमोर अतिशय आजच्या आनंद आनंदाच्या दिवसाची बातमी घेऊन आलेले आहे आणि या महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून आज क्रांतीसूर्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त महाराष्ट्रातील तमाम जनतेला विनम्र अभिवादन. आमची महाराष्ट्र न्यूजची बातमी आवडली तर महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद. मी ज्ञानोबा काकासाहेब येडके, महाराष्ट्र न्यूजचा मुख्य संपादक.